नमस्कार मंडळी, तर हॉटेलमध्ये गेल्यावर तुम्ही पण आहात का की ज्यांना स्टार्टर्स आवडतात खायला सर्वात जास्त? तर मग ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. आज आपण बघूया छान मस्तपैकी कसं बनवायचं chicken 65 घरच्या घरी झटपट आणि चवदार. रेसिपी पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे मी घेतलेलं आहे बोनलेस चिकन. या रेसिपीसाठी बोनलेस चिकन वापरायचं आहे. स्वच्छ धुवून घेतलं आणि त्याला आता मॅरिनेट करणार आहोत. त्यासाठी 1 चमचा घेतलेला आहे लसूण पेस्ट, अर्धा चमचा आल्याची पेस्ट, चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे. मी इथे काश्मीरी लाल तिखट पण थोडंसं घातलेलं आहे कलरसाठी आणि पिंच ऑफ कलर घातलेला आहे. कलर टाकणं ऑप्शनल आहे. त्यानंतर अर्धा चमचा टाकलेली आहे मिरी पावडर, चवीनुसार मीठ आणि 3 छोटे चमचे घेतलेला आहे दही. चवीनुसार घालायचं आहे मीठ आणि हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे, एकजीव करायचा आहे. मॅरिनेशन करणं खूप महत्त्वाचं असतं आणि जितकं जास्त वेळ तुम्ही ठेवाल तेवढं त्याची चव चिकनमध्ये मुरते आणि मग जेव्हा आपण तळणार आहोत तेव्हा एकदम छान लागतं. साधारण 1 तास मी ठेवलं, फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि त्यानंतर ह्यामध्ये घातलेलं आहे मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि 2 चमचे तांदळाचं पीठ. मस्त कुरकुरीत बनण्यासाठी कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. एका बाजूला मी गॅसवर कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे, कारण आता हे चिकनचे पीसेस आपल्याला मस्तपैकी तळून घ्यायचे आहेत. मीठ वगैरे कमी असेल तर चेक करून घ्यायचं, कमी वाटत असेल तर थोडंसं टाकायचं आहे. इथे कढईमध्ये तेल तापलेलं आहे, खूप कडकडीत गरम नाही पण व्यवस्थित तापलेलं पाहिजे. जेव्हा आपण पीस टाकतो तेव्हा फ्लेम हायच पाहिजे आणि त्यानंतर मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे आहे. पूर्णपणे हाय फ्लेमवर तळायचे नाही, नाहीतर मग काय होईल, बाहेरून ते पटकन लाल होतील आणि आतून पीस कच्चेच राहतील. त्यामुळे मीडियम गॅसवर असे मस्तपैकी 5 मिनिटं तळून घ्यायचे आहेत. मध्ये मध्ये हलवायचं आहे, म्हणजे 1 मिनिट थांबायचं टाकल्यानंतर आणि त्यानंतर हलवायचं, म्हणजे मग कोटिंग त्याचं डिस्टर्ब होत नाही. साधारण एक 5 मिनिट नंतर मस्तपैकी कुरकुरीत बाहेरून आणि आतून ज्युसी असं चिकन तयार झालेलं आहे. तर उरलेले पीस मी सगळे यामध्ये तळून घेते. खूप पण तेलामध्ये गर्दी करायची नाही, व्यवस्थित मोकळे मोकळे ठेवायचे आहे. त्यानंतर हा तडका देणार आहे मी. त्यासाठी 1 चमचाभर तेल घेतलेला आहे. त्यामध्ये लसूण बारीक चिरलेला, कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या स्लिट करून टाकायच्या आणि हे जे काही चिकनचे पीसेस आपण फ्राय केलेले आहेत ते एक ते 2 मिनिट फक्त मिक्स करायचे आहेत. त्यामध्ये घालायची आहे मिरी पावडर अँड that's it. आपली रेसिपी झालेली आहे. chicken 65 बनवून तयार झालेला आहे. कुरकुरीत बाहेरून आणि आतून एकदम ज्युसी व्यवस्थित शिजलेलं असं चिकन मस्तपैकी बनवून तयार झालेलं आहे. तर अशी छान रेसिपी तुम्ही करून बघा. जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर ही नक्की रेसिपी ट्राय करा. घरच्या घरी एकदम छान बनतं आणि चॅनलला सबस्क्राईब करा.